देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रविवारी रात्रीपासून सततधार कोसळणारा पाऊस यामुळे बळीराजा सुखवला व सोमवार दिनांक 2 रोजीही रिमझिम पाऊस कोसळत असताना सुखावलेल्या बळीराजाने आपल्या बैलांना सजवून संगीताच्या तालावर तर काही ठिकाणी ढोल बाजाच्या तालावर सर्जा राजाला सजवून वेशीजवळील पाटील गल्लीतील मारुती मंदिरात आणून आपल्या बैलांना मारुती रायाचे दर्शन घडवून गावभर मिरवून घरी नैवेद्य जेवण दिले व बैलांचा सण बैल पोळा उत्साहात व आनंदात साजरा केला. पाटील गल्ली मारुती मंदिर ते संकटमोचन हनुमान मंदिर या 1.5 किमीच्या रस्त्यावर महिला, पुरुष, छोटी मुले त्यांनी पोळ्याचा आनंद घेतला. मराठवाड्याचे ज्येष्ठ बाल साहित्यिक व इयत्ता 5वीच्या अभ्यासक्रमात असलेली बैलपोळा कवितेचे कवी धोंडीराम सिंह राजपूत व तालुका शिवसेनेचे प्रमुख राजेंद्र पाटील साळुंके यांनी बैलाच्या समवेत बैलपोळा साजरा केला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.